आजची तारीख आहे 23 डिसेंबर 2024. महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल लागून आता एक महिना उलटला आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला आहे आणि मंत्र्यांना खातेवाटप देखील करण्यात आलं आहे. पण तरी देखील भाजपच्या काही ज्येष्ठ आणि निष्ठावंत नेत्यांमध्ये नाराजीचा सूर अजूनही कायम आहे. आता भाजपमध्ये नाराजी असणं साहजिकच आहे, कारण भाजपचे 132 आमदार विजयी झाले आहेत आणि भाजपच्या वाट्याला 21 मंत्रिपदे देण्यात आली आहेत. परंतु या मंत्रिमंडळामध्ये एक असं नाव आहे जे नाव भाजपच्या जुन्या आणि निष्ठावंत लोकांना खूपच खटकलं आहे आणि ते नाव आहे गणेश नाईक यांचं. गणेश नाईक यांचा उल्लेख राजकारणी या शब्दापेक्षा नवी मुंबईचे अनभिषिक्त सम्राट असा केला तरी ते वावगं ठरणार नाही, कारण नवी मुंबईतील बिल्डर लॉबी असो, व्यावसायिक वर्ग असो, व्यापारी वर्ग असो किंवा महापालिकेतील कंत्राटदार वर्ग असो, या सर्वांना गणेश नाईक यांचा वरदहस्त आहे. गणेश नाईक यांची राजकीय कारकीर्द थोडक्यामध्ये पाहू. गणेश नाईक 1990 साली पहिल्यांदा महाराष्ट्राच्या विधानसभेवरती आमदार म्हणून विजयी झाले. त्यानंतर 1999 आणि 2014ची विधानसभा निवडणूक सोडली तर प्रत्येक निवडणुकीमध्ये ते विजयी झाले आहेत. गणेश नाईक यांनी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्रिपद भूषवलं आहे. त्याचबरोबर गणेश नाईक यांनी ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देखील भूषवलं आहे. गणेश नाईक यांनी राजकारणाची सुरुवात शिवसेना या पक्षातून केली. पुढे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सक्रिय झाले आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी ते भारतीय जनता पक्षामध्ये सामील झाले. 2019 आणि 2024 या निवडणुकांमध्ये ते ठाणे जिल्ह्यातील ऐरोली विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत. आता भाजपने त्यांच्याकडे वन मंत्रालयाचा कार्यभार सोपवला आहे. मागचा इतिहास बघितला तर गणेश नाईक ज्या पक्षामध्ये कार्यरत होते त्या पक्षातील स्थानिक नेत्यांशी गणेश नाईक यांचं कधीच जुळलं नाही. गणेश नाईक जेव्हा शिवसेनेमध्ये कार्यरत होते तेव्हा शिवसेनेचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे राजकीय गुरु धर्मवीर आनंद दिघे यांच्याशी गणेश नाईक यांचं सूत कधीच जुळलं नाही. त्यांच्यामध्ये सतत अंतर्गत संघर्ष चालू होता. पुढे गणेश नाईक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील नेते, विधान परिषदेचे माजी उपसभापती स्वर्गीय वसंतराव डावखरे तसेच माजी मंत्री जितेंद्र आव्हाड या राष्ट्रवादीच्या नेत्यांशी गणेश नाईक यांचा सतत संघर्ष चालू होता. आता गणेश नाईक भाजप पक्षामध्ये आहेत तरी भाजप पक्षाच्या आमदार मंदा म्हात्रे आणि आमदार संजय केळकर यांच्याशी गणेश नाईक यांचा सुप्त संघर्ष अजूनही सुरूच आहे.
2024च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी गणेश नाईक यांचे चिरंजीव संदीप नाईक यांनी भाजप पक्ष सोडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या गटामध्ये प्रवेश केला. संदीप नाईक यांनी बेलापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या स्टँडिंग आमदार मंदा म्हात्रे यांच्या विरोधात निवडणूक लढवली. या निवडणुकीमध्ये संदीप नाईक यांचा जवळपास 400 मतांच्या फरकाने पराभव झाला. अगदी निसटत्या मतांच्या फरकाने भाजपच्या आमदार मंदा म्हात्रे विजयी झाल्या. या घटनेचा संदर्भ देत असताना भाजपचे नेते माजी मंत्री sudhir munguntiwar यांनी एक विधान केलं आहे. ते विधान म्हणजे, ज्यांनी स्वतःच्या पुत्राला भाजपच्या स्टँडिंग आमदाराच्या विरोधात उभं करून भाजपचा उमेदवार पाडण्याचा प्रयत्न केला अशा लोकांना सुद्धा मंत्रिपद मिळालं आहे, परंतु आमच्यासारख्या निष्ठावंत लोकांना मंत्रिपद मिळालं नाही. sudhir munguntiwar यांच्या बोलण्याचा रोख हा प्रत्यक्षपणे गणेश नाईक यांच्याकडेच होता. गणेश नाईक यांच्या मंत्रिमंडळातील समावेशाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा देखील विरोध होता, कारण ठाणे जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांचा कायम संघर्ष होत राहिला आहे. तरीही भाजपने जोखीम पत्करून गणेश नाईक यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं आहे. आता यामागं दोन कारणं असल्याचं बोललं जात आहे. पहिलं कारण म्हणजे गणेश नाईक यांचं नवी मुंबई महापालिकेवरती एक हाती वर्चस्व आहे. आता येणाऱ्या आगामी काळात नवी मुंबई महापालिकेची निवडणूक पार पडणार आहे. त्यामुळे नवी मुंबईची महापालिका भाजपच्या ताब्यात यावी यासाठी भाजपने गणेश नाईक यांना मंत्रिपद देऊन बळ दिलं असल्याचं बोललं जात आहे. गणेश नाईकांना मंत्रिपद देण्याचं दुसरं कारण म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यातील राजकारणाला काउंटर करणे. मागच्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे व त्यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांनी ठाणे जिल्ह्यात शिवसेना पक्षाची पाळेमुळे भक्कम केली आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या राजकारणाला काटशह देण्यासाठी भाजपने गणेश नाईक यांच्यासारख्या अनुभवी नेत्याला मंत्रिपद देऊन बळ दिलं गेलं आहे. गणेश नाईक यांच्या मंत्रिमंडळातील समावेशाची ही कारणे जरी देण्यात येत असली तरी भविष्यकाळामध्ये गणेश नाईक भाजपला डोईजड जाऊ शकतात अशी शंका भाजपमधीलच काही नेते व्यक्त करत आहेत. तूर्तास या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. धन्यवाद.